आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना बटाटा आणि सिमला मिरची याची मिळून भाजी करणार आहे, डब्याची भाजी. मस्तपैकी डब्याची भाजी होते. आता ही सिमला मिरची आहे तर ही मी हिला धुतलेली आहे आणि हिला आता ही कट करून घेणार आहे आणि नंतर जेव्हा फोडणी देते तेव्हा तुम्हाला मसाले काय काय लागणार ते दाखवते. आता मगाशी मी तुम्हाला सिमला मिरची दाखवली. सिमला मिरची मी कट करून घेतलेली आहे. 2 बटाटे घेतले होते, ते 2 बटाटे पण मी कट करून धुवून ठेवलेले आहेत. सिमला मिरचीला पण धुवून कट केलेले आहे आणि ह्यातले त्या बिया असतात त्या पण बिया काढून टाकलेले आहेत, बिया घ्यायच्या नाहीत. ओके, टमॅटो कापून घेतले, टमॅटोतले पण मी बिया काढलेले आहेत आणि हा आपला हा मसाला घेतलेला आहे. आता हा आपला नेहमीचाच लाल तिखट मसाला आहे, शंकेश्वरी मिरची आहे, परत ही आपला आहे ना इथे हिंग पावडर आहे, नंतर जिरा पावडर आहे, परत आपण गरम मसाला घेतला आहे, लसूण मसाला घेतलेला आहे आणि धनियाचा मसाला घेतलेला आहे. तर हे सगळं आपण मसाला घेतला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपण काय घेणार आहोत ह्याच्यामध्ये, आता आपण हा दुसरा मसाला म्हणजे कुठला घेणार आहोत, ही शेजवान चटणी घेणार आहोत आणि शेजवान चटणी पण आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी, त्यामुळे ह्याला टेस्ट भरपूर येते. एकदा अशा पद्धतीने तुम्ही पण भाजी करून बघा की तुम्हालाही कळेल की कशी भाजी बनते. चला आता आपण पॅनमध्ये कांदा टाकलेला आहे, तेल टाकलेलं आहे. जेव्हा आपला कांदा भाजत आला आहे तर त्यामध्ये आपण आता टॅमॅटो ॲड करूया. टॅमॅटो मस्तपैकी भाजून निघाले आहे. तर आता हे सगळे मसाले आपण यामध्ये टाकायचे आहेत. जर तुम्हाला लसूण मसाला नसेल टाकायचा असेल तर तुम्ही अद्रक आणि लसूणची पेस्ट पण टाकू शकता ह्याच्यामध्ये, त्याने पण सुद्धा छान होतं. आता हे सगळे मसाले मी एकदमच टाकणार आहे ह्यामध्ये. मला थोडं भाजू द्यायचं आणि नंतर आपली ही जो नंतर आहे ना आता हे जरा थोडं भाजू द्या, त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये भाजी आपण ॲड करायची. मसाले पूर्ण भाजून झालेले आहे, तर ह्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया. आता आपले मिरची, शिमला मिरची आहे ती पण ॲड करायची आहे यामध्ये.
ह्यांना पूर्ण असं हलवून घ्यायचं, सगळ्या भाजीला मसाला लागला पाहिजे. मस्त टेस्टी भाजी बनते. आता यामध्ये आपण आपला जो आपण सांगितलं होतं ना तो मसाला, तो टाकायचा, शेजवान मसाला. जे खाणार नसेल ना ते सुद्धा ही भाजी खायला सुरुवात करते. आता यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि शिजायला ठेवायचं. ओके, आता हे शिजू द्या. छान मस्तपैकी शिजते. हे बघा, आपली ही भाजी झालेली आहे. गॅस घालवायचा आता आणि मस्तपैकी आपली ही डब्याची भाजी रेडी आहे. मला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. बघा कशी छान दिसते भाजी. मस्तपैकी डब्याला घेऊन जाऊ शकता. बघा, आवडली तसं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच बनवून तुम्ही पण खा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.